समर्थ बँकेच्या संचालकांनी केलेला अनाकलनीय कारभार ही जाणीवपूर्वक केलेली कृती असल्यानं आता या मंडळींवरती फौजदारी कारवाई हाच धडा ठरू शकतो.
दर्शक हो, सोलापूरच्या समर्थ सहकारी बँकेच्या पतनास केवळ आणि केवळ संचालक मंडळींचा धक्कादायक आणि संशयास्पद कारभार कारणीभूत आहे हे सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आहे. समर्थचा अनाकलनीय कारभार या वृत्तमालिकेतून आपण आजवर याचे ढळढळीत पुरावे पाहत आला आहात. आणखी देखील या बँकेच्या संचालक मंडळाने केलेले महाप्रताप आपल्या समोर आम्ही मांडतच आहोत. मात्र याचबरोबर आता जी जनभावना वाढीस लागली आहे त्याची दखल या भागातून घेणं आवश्यक आहे. ज्या लोकांनी समर्थ बँकेचं वाटोळं केलं, सर्वसामान्य खातेदार तसंच ठेवीदार, मुख्य म्हणजे सभासद, अशा सगळ्यांचा ज्यांनी विश्वासघात केला, ज्यांनी मोठ्या भरवशानं बँकेत पैसा ठेवला, या कोट्यवधी रुपयांची उधळण केली, त्या संचालकांची प्रॉपर्टी जप्त करा, या लोकांना तुरुंगवारी घडवा, त्यांच्यावर फौजदारी कारवाई आधी करा. समर्थ बँकेच्या संचालकांनी जो काही गैरव्यवहार केला, नीतिभ्रष्ट कारभार केला, ही कृती जाणीवपूर्वक असल्यानं एकेकाला धडा मिळणं गरजेचं आहे आणि त्यासाठी फौजदारी कारवाई करून अशा महाभागांना अद्दल घडवा. पुन्हा कुठल्या माध्यमातून लोकांची फसवणूक होऊ नये, कुठल्या टोळीनं लोकांच्या पैशावर दरोडा टाकू नये, याकरता समर्थ सहकारी बँकेच्या एक एक संचालकाला कायद्याचा बडगा दाखवून तुरुंगाची हवा दाखवा अशी लोकभावना आता वाढीस लागली आहे. ज्यांनी आमचं ऐन दिवाळीत दिवाळं काढलं ते संचालक मंडळ देखील आता दिवाळखोरीत निघालं पाहिजे असा लोकांचा तीव्र संताप पाहायला मिळतोय. इन सोलापूर न्यूज चॅनलवरून जसजसे एक एक प्रकार मांडण्यात येत आहेत तसा या रोषाचा कडेलोट होताना दिसतोय. किती भयंकर प्रकार आहे तो पहा. बँकेचे अध्यक्ष दिलीप आत्रे हे चार्टर्ड अकाउंटंट आहेत. विना कागदपत्र कर्ज वितरण या महोदयांच्या लक्षात आलं नाही का? एकाच तारणावर 5-5 जणांना कोट्यवधींचं कर्ज वाटप या आत्रे साहेबांना योग्य वाटलं का?
एकाच कुटुंबातील 3 जणांना 4 कर्जांचं वाटप चार्टर्ड अकाउंटंट असणाऱ्या व्यक्तीला कसं पटलं? एकाच्या नावावरील कर्ज दुसऱ्याच्या खात्यावर वर्ग करताना बँकेचे अध्यक्ष डोळे झाकून बसलेले होते का? मिळकतीवर बोजा असताना बनावट सर्च रिपोर्ट या संचालक मंडळानं स्वीकारला तो कोणत्या आधारावर? मंडळी अध्यक्ष तर झालेच, बाकी संचालक म्हणून घेणारे महाभाग समाजात प्रतिष्ठित म्हणून वावरतायत. या प्रत्येकानं समर्थ बँकेच्या माध्यमातून लोकांच्या पैशावर असा डल्ला मारणं ही अक्षम्य अशी बाब आहे. मुळात ही बँक अशा प्रकारे लोकांची फसवणूक करण्यासाठी उघडली गेली का, अशीच शंका खातेदार उघडपणे व्यक्त करतायत. आरबीआयची बँकेवरील कारवाई अनपेक्षित आहे असं नाटक या संचालकांनी केलं. मग अशा कारवाईच्या आधी संचालक आणि त्यांचे मेहुणे आपली लाखोंची ठेव कारवाईपूर्वीच काढून घेतात, ते कुठलं पंचांग आणि ज्योतिष पाहून? हा सवाल उभा राहतो. 8 दिवसात बँक सुरू होईल, प्रत्येकाला लगेच पैसे मिळतील असा दावा आज फोल ठरलाय. ठेवीदारांसमोर ऐन दिवाळीत अंधार पसरला. आज लोकांना वाटतं की ही संचालक मंडळी गजाआड गेली पाहिजे. होय, हे संचालक मंडळ अशा कारवाईसाठीच पात्र आहेत. मात्र यासाठी आता खातेदार, ठेवीदार, सभासद यांनाच एकत्र आलं पाहिजे, हे देखील तितकंच खरं आहे. बाकी समर्थच्या संचालकांच्या अनाकलनीय कारभाराचा पाढा सुरूच राहील. पाहत रहा इन सोलापूर न्यूज चॅनल.